हाय, नमस्कार सगळ्या भावांना आणि बहिणींना. हो का भावा बहिणींनो, आताच काम आवारलं, भांडी घासली. अजून भांडी राहिले ती थोडी घासायची. भिजली मी राव, पाऊस पाणी चालू आहे, काय सांगायचंय. शितुडा शितुडा येतोय का? फट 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 आवाज. बाजऱ्या करायच्या चालू आहेत. ज्याला शेती आहे ती, आता आमच्या इथं सगळं आहे ना शेतकरी भाग आहे, म्हणजे शेती आहे प्रत्येकाला. तर आम्हाला नाही म्हणून जाऊ द्या, विषय द्या सोडून, पण बाकीच्यांना आहे. दाखवते तुम्हाला कसं चाललंय फटफट. बाजरी बाजरी या बाजऱ्या निघाल्या ना राव. नका दाखवते तुम्हाला. बघा कशी बारकी लेकरं बी भरून देते ती. दिसतंय का? हो का? बाजऱ्या चालल्या ते बाजऱ्या. आमच्या इकडे तर चालले, चालू झाल्यात आता बाजरे ही काढायला. ज्याच्याकडे आहे तर बाजरे ती, म्हणजे ज्याला शेती आहे त्यांचं बाजऱ्या फिजऱ्या करते ती या लोक. भांडी घासली, आता वाळाय घातल्यात खाटावर घासून. चहा करते ना आता गरम गरम चहा प्यायला, म्हणजे जरा बरं वाटत. गरम चाय की प्याली हो. आता कांदा लागवडी बी चालू झाल्यात आमच्या इकडं. गुलाबी कांदा, गुलब्या गुलब्या म्हणतात आमच्याकडं, गुलब्या.
चाहे गोरी हो या काली हो. पुरीनं कसं अडकावायला केलंय. खिडकी खराब झाली राव भाऊ बहिणीनं त्या ह्यानी तेलकाटानी. आता आता चहा करते मस्त पैकी, छान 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 चहा करते आता, म्हणजे प्यायला होईल. तर तुम्ही पण या मस्तपैकी असा चहा. साखर संपली होती, तर एक पोरगी गेलती आमच्या इथली गावात, बारकी होती अपूर्वाच्या शाळेत वर्गातली, तर तिला मी साखर आणायला लावली होती गावात. आता तुमचं दाजी कामावर, त्याच्यामुळं तसा तर गुळ होता बरं का, गुळाचा चहा पण खूप छान लागतो भावा बहिणीनं. थोडीच राहिली होती साखर. आता तुमचं दाजी यायच्या टायमाला आज सांगेन. काल मला बऱ्याच बहिणींनी विचारलं होतं लाडक्या बहिणीचं पैसे आलं का पूनमताई तुम्हाला लाडक्या बहिणीचं? तर हो, रात्री मेसेज पडला, रात्री आलं लाडक्या बहिणीचं पैसे. ए पुरीनो चहा पिणार का? दुधाचा नाही प्यायचा आहे वय? बर, ओके, नो प्रॉब्लेम. साखर कुठे ठेवली? गरम चाय की प्याली हो. तर चहा ठेवला मी भाऊ बहिणीनो. हे हे बघा, पोरींना पण प्यायचा आहे चहा. अद्रकवाला चहा छान लागतो.
तर आता आपल्याला बी आहे ना, बऱ्याच दिवस झालं बाजरीची भाकर नाही भावा बहिणीनो खायला. बाजरीच नाही राव भेटली. तुमच्या दाजीला मी दोनदा तीनदा आणाय सांगितली उन्हाळी बाजरी. उन्हाळ्या बाजरीनं त्रास होतो. उन्हाळी बाजरी नाही आपण आणीत, कारण की उन्हाळ्या बाजरीनं काय होतं, ती मुळव्याधाचं प्रॉब्लेम होते, तर त्याच्यामुळे उन्हाळी बाजरी नाही खायची. पावसाळी हो का, ही जी चालू आहे ना, ही पावसाळी बाजरी आहे. आणि हे बाजरी म्हणजे खायला बी एकदम भारी लागते. उन्हाळी बी चांगली लागती, पण उन्हाळ्या बाजरीचा ती प्रॉब्लेम आहे. तर बघा, फटा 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 येतोय का आवाज <laughs> बाजरी? आता आपण आणून खातो भावा बहिणीनं, पाहिली दोन पाहिले नाही, काय सांगायचं. अपूर्वाचं चाललंय शाळेचं उरकायचं. पिऊ राणी गेली, आपू राणीचं निघालंय. गोदाड्या सुद्धा आहेत ना अजून तशाच आहेत. तेव्हा काय ह्या बहिणी बहिणीला ह्याच्यावर झोपायला लावते ना, त्या काय म्हणते ते, काय ग त्याचं नाव काय सांगून टाकून द्या. Bed bed. बहिणी बहिणी झोपते ते ह्याच्यावर. बळच झोपायला लावल्या, झोपतच नव्हत्या त्या ह्याच्यावर. पाऊस काय यंदा नाही भावा बहिणींना ह्याच्यात झाला गणपती बाप्पा बसल्यावर. नाही तर 10 दिवस रपा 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 मोठा पाऊस होतो. कडलाय चहा आता. ए, तुला पण प्यायचं असलं तर पी. आता डब्याला द्यायला काय, भेंडी की सब्जी डब्याला. ह्यांनी भेंडी की सब्जी चालवली डब्याला. आता तुमचं दाजी काय मुक्कामाने असल्यामुळं दाजीला काय नाही. आज दाजी मुक्कामानेच होतं तिकडं. दाजी असल्याच्या नंतर आहे ना, कसं आहे मग अजून मला नंतर डबल स्वयंपाक करावा लागतो. मग भाऊ बहिणी, दाजीला परत डबा द्यायचा, ती लय कुटाणा मला मग वाढ. तर चला, पिते आता चहा. तुम्ही पण या चहा प्यायला. शुभ सकाळ सगळ्यांना, गुड मॉर्निंग भावा बहिणीनो.
ती ती चहा पाणी, तिथून पुढं मग बाकीचं उरकायचं बघू. आहे का नाही? शिवन्या, शिवन्या कुठे गेली? ही काय घासणी आणली, घासणी संपली होती. ती त्या अपूर्वाच्या वर्गात होती ना, वर्गात आहे ना एक दीदी, ती चालली होती गावात. मग म्हणलं चालली गावात तर तिला आणाय सांगावं म्हणलं थोडं सामान. मग साखर सांगितली अर्धा किलो आणि घासणी एक सांगितली. घासणी ठेवली मी बाहेरच, भांडी अजून थोडी राहिली ती घासायची म्हणून. तर म्हणलं चहा पिऊन घासावी ती तेवढी भांडी आणि तिथून पुढं मग आपलं बाकीचं आवरायला चालू करावं. तर ही घासणी आहे ना, बारकी घासणी आहे भावा बहिणीनं, 10 रुपये घेतात म्हण आमच्या इथं दुकानात. आणि मोठी घासणी येते ह्याच्यात तालुक्यावनी आणायची म्हणलं ना 10 रुपयाला, तर मोठी घासणी येते चांगली. तर चला भावा बहिणीनं, बाय सगळ्यांना.